वसंत कोण?
मोरे.
कोण आहे तो? हो ना, आता कुठे येतो?
मनसेतून शिवसेनेत आलेले. शिवसेनेत.
हे लक्षात.
Do you know who he is? He's the boss of the bosses.
नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपल्यानंतरही नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मोरे काम करताना दिसून येत आहेत. अगदी काही दिवसांपूर्वी पुण्यात रात्रीच्या सुमारास झालेल्या पावसात वसंत मोरे नागरिकांच्या सेवेसाठी चक्क रस्त्यावर उतरले होते. महापालिकेनं एका गरीब अपंग दाम्पत्याच्या गाडीला जवळपास 6 दिवस जॅमर लावला होता. त्यावेळीही वसंत मोरे यांनी हातात मोठा हातोडा घेऊन या गाडीचा जॅमर तोडला होता. असे हे वसंत मोरे कायमच चर्चेत असतात.
तर 90,000 बाकी आहेत. 90,000 करता 3 वर्ष झालं फ्लॅट घेतलाय दादाला. 9 लाख रुपयाला ठरलाय, 8,70,000 पूर्ण केले, फक्त 30,000 रुपये राहिले. 30,000साठी आज 4 महिने झाले भावाभावांमधले भांडणे मिटत नाही, म्हणून या गरीबाचा फ्लॅट घेतला.
महाराज, आपको पूरा बता दिया था, 4-6 साल से पूरा उसकी वजह से पूरा टेंशन में आ गए थे.
आहेत की अजून भरपूर राजकारणी आहेत, तुम्हाला त्यांचं का नाही वाटलं?
मला तुमची गॅरंटी वाटली ना, म्हणून मी तुमच्याकडे आले.
पण मला हा देव माणूस माहीत झाला. मी या देव माणसाच्या आयुष्यभर कधीच म्हणजे आज या आजच्या दुनियेमध्ये कोण कोणाला 2 रुपये देत नाही, पण या देवामुळं, यांच्या एका शब्दामुळं आज या माझ्या मुलाच्या खर्चासाठी कमीत कमी 10 ते 12 लाख रुपये जमा झालेले आहेत.
दिसायला सुरुवात झालेली आहे. ठाकरे गटाचे नेते सध्या कार्यकर्त्यांसोबत स्वारगेट परिसरामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी तोडफोड करायला सुरुवात केलेली आहे. या घटनेविरोधात निषेध नोंदवला जातोय आणि आंदोलनाला सुरुवात होते.
शाळेमध्ये काय म्हणलं असेल तिचा जीव? या माझ्या कात्रज एरियामध्ये अशा गाड्या उचलताना कोण दिसला त्यांनी आता इथून पुढे लक्षात ठेवावं, तू गाड्या उचल, मी तुला उचल.